मित्रांनो, कबड्डी हा आपल्या मातीतला खेळ. जेव्हापासून भारतात प्रो कबड्डीला सुरुवात झाली तेव्हापासून कबड्डीला भारतात सुगीचे दिवस आले. महाराष्ट्रातली अनेक खेळाडू प्रो कबड्डी सोबतच आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील कबड्डी खेळू लागले. अशा या PKLचाच म्हणजे प्रो कबड्डी लीगचा आता 12वा सीझन होणार आहे. या सीझनच्या लिलावाआधी सर्व संघांनी आपल्या संघात कायम ठेवलेले खेळाडू म्हणजेच रिटेन केलेल्या खेळाडूंची यादी जाहीर केली आहे. या यादीत अनेक मराठी खेळाडूंचा समावेश आहे. तर आपण आज या व्हिडिओमधून रिटेन केलेले महाराष्ट्रातील खेळाडू जाणून घेऊया. नमस्कार, मी सौरभ आणि स्पोर्ट्स मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. PKLच्या 12व्या हंगामासाठी Puneri Paltan संघाने सर्वात जास्त मराठी खेळाडू रिटेन केले आहेत. त्यातील सर्वात पहिलं नाव आहे Aslam Inamdar. पुणेरी पलटणचा स्टार खेळाडू Aslam Inamdar सलग 5व्या वर्षी आपल्या संघाकडून खेळणार आहे. पुणेरी पलटणने रिटेन केलेला दुसरा खेळाडू आहे Pankaj Mohite. रेड मशीन म्हणून ओळखला जाणारा Pankaj Mohite सलग 6व्या वर्षी Puneri Paltan संघाकडून खेळणार आहे. पलटणने रिटेन केलेला तिसरा खेळाडू आहे Aditya shinde. Aditya shinde सलग चौथ्या वर्षी पलटणकडून खेळणार आहे. तर तिसरा खेळाडू आहे Dadaso pujari. स्टार डिफेंडर Dadaso pujari सलग तिसऱ्यांदा पुणेरी पलटणकडून खेळताना दिसणार आहे. पुढचा संघ आहे Haryana Steelers. हरियाणा स्टीलर्सने रिटेन केलेला पहिला खेळाडू आहे Shivam Patare. Shivam Patare मागचा हंगाम जोरदार गाजवला आणि त्याच्याच कामगिरीच्या जोरावर व त्याच्या मोठ्या योगदानाने हरियाणा स्टीलर्सने मागच्या वर्षी विजेतेपदक पटकावले. हरियाणाचा हा अष्टपैलू खेळाडू सलग तिसऱ्या वर्षी हरियाणा स्टीलर्सकडून खेळणार आहे. पुढचा खेळाडू आहे Vishal Tate. Vishal Tate ही सलग तिसऱ्या वर्षी स्टीलर्सकडून खेळताना पाहायला मिळणार आहे. आणि स्टीलर्सने रिटेन केलेला तिसरा मराठी खेळाडू आहे Vikas Jadhav. Vikas Jadhav सलग दुसऱ्या वर्षी स्टीलर्सकडून खेळणार आहे. पुढचा संघ आहे तेलुगू टायटन्स. तेलुगू टायटन्सनेही 3 मराठी खेळाडूंना यावेळी आपल्या संघात रिटेन केले आहे. त्यातील पहिलं नाव आहे Shankar gadai. नुकताच शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला Shankar gadai सलग तिसऱ्या वर्षी तेलुगू टायटन्सकडून खेळणार आहे. त्याचबरोबर Ajit Pawar व Prafull zaware या मराठी खेळाडूंनाही तेलुगू टायटन्सने संघात रिटेन केले आहे. त्यांच्यासाठी हे तिसरं वर्ष असणार आहे. पुढचा संघ आहे Tamil Thalaivas. Tamil Thalaivas संघाने Anuj Gawade व Dhiraj Bailmare या 2 मराठी खेळाडूंना संघात रिटेन केले आहे. हे दोन्ही मराठी खेळाडू सलग दुसऱ्यांदा तमिळ थलायवाससाठी खेळणार आहेत. तर यू मुंबाने आपला स्टार खेळाडू अजित चव्हाणला संघात कायम ठेवले आहे. अजित चव्हाणसाठी यू मुंबाकडून खेळताना हे दुसरे वर्ष असणार आहे. तर पटना पायरेट्स संघाने साहिल पाटीलला संघात कायम ठेवले आहे. Sahil patil पाटणा पायरेट्ससाठी सलग दुसऱ्या वर्षी खेळणार आहे. तर UP योद्धा संघाने Jayesh Mahajan या मराठमोळ्या खेळाडूला आपल्या संघात कायम ठेवले आहे.
Jayesh महाजनसाठीही युपी योद्धाकडून खेळताना हे दुसरे वर्ष असणार आहे. तर मित्रांनो, हे आहेत Pro Kabaddi लीगच्या 12व्या हंगामासाठी रिटेन झालेले मराठमोळे खेळाडू. यातील सर्वात आवडता तुमचा खेळाडू कोणता, कमेंट करून नक्की सांगा.